नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये ग इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील पायथागोरसचे प्रमेय हे प्रकरण दुसरे अभ्यासायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आपण पायथागोरसचे प्रमेय आणि पायथागोरसचे त्रिकूट यासंबंधी माहिती घेतलेली आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीस, साठ, नव्वद आणि पंचेचाळीस, पंचेचाळीस, नव्वद अंश हे कोन असणाऱ्या काटकोन त्रिकोणांचे गुणधर्म अभ्यासणार आहोत, जे आपण मागील इयत्तेमध्ये अभ्यासलेले आहेत. आता त्यातील पहिली कोन जे आहेत ते आहेत तीस अंशाचा कोन, साठ अंशाचा कोन आणि नव्वद अंशाचा कोन असणारा त्रिकोणाचा जो गुणधर्म आहे, या त्रिकोणाचे माप तीस, साठ, नव्वद आहे, त्याचा गुणधर्म आपण अभ्यासणार आहोत. आता हे आपल्याला माहीतच आहे की काटकोन त्रिकोणाचे लघुकोन तीस अंश, साठ अंश असतील तर तीस अंश कोनाच्या समोरील बाजू ही कर्णाच्या निम्मी असते आणि साठ अंश कोनाच्या समोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. म्हणजे आता हे बघा, इथे ह्या आकृतीमध्ये आपल्याला त्यांनी ते दाखवलेलं आहे की हा एक काटकोन त्रिकोण आहे एल एम एन, यामध्ये एम हा जो कोन आहे तो काय आहे, नव्वद अंश आहे. मग साहजिकच हा एल कोन किती आहे, तीस अंश आहे आणि एन कोन जो आहे तो आहे साठ अंश. आता यामध्ये बघा, तीस अंश समोरील जी कोनाची बाजू आहे, हा तीस अंशचा कोन आहे तो काय आहे, एल. याच्या समोरची बाजू कुठली येते ती आहे एम एन ही बाजू. मग ही जी बाजू आहे ती काय आहे, यामध्ये कर्ण कुठला आहे, एल एन हा कर्ण आहे. मग ह्या एल एनच्या ही काय असते, एम एन ही निम्मी असते, कारण ती एम एन ही बाजू कुणाच्या समोरची आहे, तीस अंश कोनाच्या समोरची आहे. तशीच ही साठ अंश कोनासमोरची जी बाजू आहे ती कोणाच्या समोर, तिच्या समोरची बाजू कुठली आहे, एल एम ही बाजू आहे. मग ही एल एम बाजू ह्या कर्णाच्या किती असते, वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. मग आता इथे बघा, आता तीन, आता आपण हे पडताळून बघूयात, हे जे त्यांनी सांगितलेलं विधान आहे ते बरोबर आहे की नाही हे पडताळून बघण्यासाठी आपण काय करायचं, तर तीस अंश कोनासमोरची बाजू किती आहे, कुठली आहे, ती आहे एम एन, बरोबर. ती त्यांनी काय सांगितली, एक छेद दोन कर्ण म्हणजे कर्णाच्या निम्मी असते, म्हणून एक छेद आणि कर्ण कोण आहे, कुठला आहे इथे एल एन, म्हणून हे बघा तीस अंश कोनासमोरील बाजू एम एन बरोबर एक छेद दोन गुणिले एल एल एन आणि साठ अंश कोनासमोरची बाजू कुठली आहे, एल एम, ती काय सांगितलेली आहे, वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले एल एन, म्हणजे ह्या कर्णाच्या ती वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. मग आता जर एल एन म्हणजे ही जी हा जो कर्ण आहे तो किती घेतला, सहा सेंटीमीटर घेतला, तर मग आता आपल्याला काय काढायचं आहे, एम एन आणि एल एम काढूयात आता आपण. म्हणून मग आता इथे बघा ह्या प्र प्रमाणे एम एन बरोबर एक छेद दोन गुणिले एल एन, म्हणून एम एन बरोबर एक छेद दोन गुणिले एल एन, म्हणून एक छेद दोन गुणिले एल एन किती घेतलं आहे आपण, सहा सेंटीमीटर. म्हणून बेनी तीनाला सहाला भाग दिला की किती येतं, बेत्रिक सहा, म्हणून एम एन किती आली, तीन सेंटीमीटर. म्हणजे ही एम एन किती आली, तीन सेंटीमीटर आणि एल एन किती आहे, सहा, म्हणजे ही बरोबर कर्णाच्या किती आली, निम्मी आली. आता तशीच आपल्याला ही एल एम काढून बघायची आहे. मग आता एल एम बरोबर इथे बघा त्यांनी काय सांगितलं आहे, वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले एल एन. एल एन काय आहे इथे, कर्ण आहे आणि आपल्याला कर्णाच्या समोरची ही कुठली साठ अंश समोरची बाजू कुठली काढायची, एल एम काढायची. म्हणून वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले सहा, म्हणून बेत्रिक सहा, म्हणून तीन वर्गमुळात तीन सेंटीमीटर ही काय झाली आपली एल एम आली. म्हणजे त्यांनी हे जे आपल्याला विधान इथे दिलेलं होतं ते विधान आपण इथं ह्या पद्धतीने पडताळून बघितलं आणि ते आपलं बरोबर आलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला एक त्रिकोणाचा गुणधर्म आपला बघून झालेला आहे. आता हे बघा दुसरं आपल्याला बघायचं आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अंश असणाऱ्या त्रिकोणाचा गुणधर्म. म्हणजे ज्या कोनांची मापे ही पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश आणि नव्वद अंश असतात या त्रिकोणाचा गुणधर्म आपल्याला बघायचा आहे. म्हणून काटकोन त्रिकोणाचे लघुकोन पंचेचाळीस व पंचेचाळीस अंश मापाचे असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू ही कर्णाच्या किती असते, एक छेद वर्गमुळात दोन पट असते, असं हे विधान त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग आता इथे बघा हा एक त्रिकोण आहे एक्स वाय आणि झेड, यामध्ये हा एक्स कोन किती आहे, नव्वद अंश आहे आणि हा वाय किती आहे, पंचेचाळीस अंश आणि झेड पण आहे पंचेचाळीस अंश. मग आता आपल्याला हे पडताळून बघायचं असल्यावर आपल्याला इथे त्यांनी ही सूत्र दिलेली आहेत, त्या सूत्रांमध्ये आपल्याला आता किमती ठेवून ते पडताळून बघायचं आहे. म्हणून त्रिकोण एक्स वाय झेडमध्ये एक्स वाय झेडमध्ये एक्स वाय किती आहे, एक छेद दोन झेड वाय, म्हणजे ही झेड हा झेड वाय जो काय आहे तो काय आहे, कर्ण आहे, त्याच्या ही किती असते, एक छेद वर्गमुळात दोन असते एक्स वाय, आणि एक्स झेडसुद्धा किती असते, ह्या कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन असते. म्हणून एक्स वाय बरोबर एक छेद वर्गमुळात दोन गुणिले झेड वाय आणि एक्स झेड बरोबर एक छेद वर्गमुळात दोन गुणिले झेड वाय. मग आता झेड वाय बरोबर आपण जर तीन छेद वर्गमुळात दोन सेंटीमीटर घेतलं म्हणजे झेड वाय म्हणजे काय आहे, कर्ण आहे, तो किती घेतला आपण, तीन वर्गमुळात दोन सेंटीमीटर घेतला. मग आता आपल्याला एक्स वाय आणि एक्स झेड काय करायचे, त्यांच्या किमती काढायच्या आहेत. म्हणून एक्स वाय बरोबर एक्स झेड बरोबर एक छेद दोन वर्गमुळात एक छेद वर्गमुळात दोन गुणिले तीन छेद वर्गमुळात दोन. म्हणून मग आता हे ए हा वर्गमुळात दोन आणि हा वर्गमुळात दोन हे काय झाले, कॅन्सल झाले.
म्हणून एक्स वाय बरोबर एक्स झेड बरोबर मग इथे तीन एक तीन राहतात म्हणून तीन सेंटीमीटर. या पद्धतीने आपण काय केलेलं आहे, म्हणजे ही एक्स वाय आणि ही एक्स झेडची मापं किती आली आपली तीन सेंटीमीटर आलेली आहे. आणि हा कर्ण किती आहे तीन छेद तीन वर्गमुळात दोन आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण हे दुसऱ्याही त्रिकोणाचे गुणधर्म पडताळून बघितलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण कोणांची मापं तीस साठ नव्वद आणि पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अशी असतील तर त्यांची मापं काय असू शकतात, कर्णांच्या कर्णाबरोबर त्या इतर दोन बाजूंचं काय रिलेशन आहे ते आपण बघितलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.